गोवंश हत्याबंदी शेतकऱ्यांसाठी फायद्याची की तोट्याची? जर्सी वासरांचा गंभीर प्रश्न. सरकारने लागू केलेल्या गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे समाजात एक नवीन चर्चा सुरू झाली आहे. हा कायदा शेतकऱ्यांसाठी फायद्याचा की तोट्याचा, हा फक्त प्रश्न नसून त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर आणि ग्रामीण जीवनावर होतोय. विशेषतः जर्सी गायींच्या वासरांच्या समस्येने आता गंभीर स्वरूप देखील धारण केलंय. गेल्या काही वर्षात राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी पारंपरिक शेतीसोबत दुग्ध व्यवसायाकडे लक्ष वळवले. जर्सी गायींच्या माध्यमातून दूध उत्पादन करून त्यांना आपली आर्थिक बाजू भक्कम केली जाते. अनेक शेतकऱ्यांनी मोठे गोठे उभारून या व्यवसायात चांगली प्रगती साधली आहे. मात्र आता त्यांना एका नव्या आणि मोठ्या समस्येला तोंड द्यावे लागतंय. गोवंश हत्याबंदीपूर्वी शेतकरी जर्सी गायींपासून जन्माला आलेली नर वासरे, खोडं लहानपणीच व्यापाऱ्यांना विकून टाकत असत. याचे कारण स्पष्ट होते. जर्सी खोडांना मोठे करणे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नव्हते. त्यांचे संगोपन आणि दुधावर होणारा खर्च पाहता शेतकऱ्यांना त्यातून कोणताही फायदा मिळत नव्हता. त्यामुळे लहानपणीच त्यांना विकणे हा सोयीस्कर मार्ग होता. मात्र गोवंश हत्याबंदीमुळे व्यापाऱ्यांनी ही वासरे घेणे बंद केले. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर एक मोठा पेच निर्माण झालाय. जर्सी गायीपासून जन्मलेली वासरे सांभाळणे त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या तोट्याचे ठरतायत. परिणामी नाईलाजाने शेतकरी आता ही वासरे रस्त्यावर किंवा रानात सोडून देतोय. महाराष्ट्रामध्ये जागोजागी सोडून दिलेल्या जर्सी खोडांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र देखील दिसतंय. काही स्वयंसेवी संस्थांनी या वासरांच्या पोषणासाठी गोशाळा किंवा निवारा केंद्र देखील उभारली आहेत. परंतु त्यांच्या संख्या पाहता ती या प्रचंड संख्येच्या तुलनेत पुरेशी नाहीत. याशिवाय अनेक शेतकऱ्यांना आपली वासरे अशा केंद्रावर नेण्याऐवजी ती थेट रानात सोडून देणे अधिक सोपे वाटते. या परिस्थितीमुळे अनेक गंभीर प्रश्न निर्माण झालेत. बिबट्यांचा वाढता वावर. रस्त्यावर आणि रानात सोडलेल्या या वासरांवर आता बिबटे ताव मारतायत. त्यामुळे या बिबट्यांची मानवी वस्तीजवळचा वावर वाढलाय. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले. बिबट्यांच्या वाढत्या धोक्यामुळे शेतात काम करणे किंवा वस्तीवर राहणेही धोकादायक बनले आहे. तर या गंभीर परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. रस्त्यावर सोडून दिलेल्या वासरांसाठी शासनाने लवकरात लवकर ठोस पावले उचलणे गरजेचे. जर यावर वेळेत उपाययोजना करण्यात आली नाही तर सर्वसामान्य शेतकऱ्यांना एका गंभीर आणि सामाजिक आर्थिक संकटाला सामोरे जावे लागेल, यात शंका नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी maharashtra 24 expressला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला देखील विसरू नका.